आज मी तुम्हाला पाजणी पिल्लांना खुराक कशा पद्धतीने दिला पाहिजे आणि दूध कशा पद्धतीने दिलं पाहिजे यावरच व्यवस्थितपणे आपण चर्चा करणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता एका भाऊनी आपल्याला कमेंट पण केली होती की बाजारातून पाजणी पिल्लं आणलेली आहेत, म्हणजे कोकरे आणलेले आहेत, पण ते दूध पित नाहीत. आता त्यांना दूध कसं पाजलं पाहिजे, बरोबर ना? तर त्यांना मी कमेंटमध्ये उत्तर पण दिलं होतं, पण त्यांना समजलं का नाही समजलं, आणि बऱ्याच लोकांचा असा प्रश्न पण येत असतोय, बरोबर. तर एक सुरूच्या कालावधीमध्ये तुम्ही जर पाजणी पिल्लं असतील तर तुम्ही बाटलीनं पाजायचा प्रयत्न, म्हणजे तुम्ही जर्शी गायचं दूध पाजू शकता त्याला, एकतर म्हशीचं दूध पाजू शकता किंवा खिल्लार गायचं वगैरे सुद्धा दूध पाजू शकता तुम्ही, बरोबर. तर पाजताना काय असते, सुरुवातीच्या कालावधीमध्ये तुम्ही ते बाटलीचं जे बुचान असते ती त्याच्या तोंडामध्ये डायरेक्ट घालून थोडी थोडी नॉर्मल बाटली अशी प्रेस करायची असते, म्हणजे दाबायची असते, म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्या तोंडामध्ये म्हणजे जिभेवरती त्याचं दूध पडलं पाहिजे. आणि मग ते हळूहळू दोन तीन दिवस पाजलं की मग ते मतानच प्यायला परत चालू करतात, म्हणजे एक प्रकारची त्यांना सवय लागते, आदत लागते, बरोबर. तर त्यात काही लय अवघड नाही. पण आता कसं असते माहिती आहे का, सुरूच्या एक पंधरा दिवसापर्यंत तुम्ही दूध पाजू शकता. पंधरा दिवसा पुढच्या असेल तर काय होतं की दुधानं परत पोट भरत नाही, बरोबर. काय होतं की दूध कमी पडतं आणि भूक त्याची मोठी होत असते. मग त्या कालावधीमध्ये एवढं जास्त आपल्या घरी दूध पण नसतं या, बरोबर. आणि जरी दूध असेल तर दूध एवढं पाजून काय होतं की त्याला पचनक्रिया होत नाही मग जास्त दूध पाजल्यावर, बरोबर. एक म्हणजे एक खाऊन चालत नाही. आपण जर नाही म्हटलं दिवसभर भातच खाऊन राहायचं तर एखादा दिवस ठीक आहे, पण रोज रोज जर आपण भात खायचं म्हटलं तर आपल्याला कामही होणार नाही आणि शरीर पण तशाप्रमाणे राहणार नाही, म्हणजे बरोबर. म्हणजे क कठीण काम करणं आपल्याला भात खाऊन होणार नाही, बरोबर. भाकरी पाहिजे, कधी तर चपाती पाहिजे. तर अशाच प्रकारचं तुम्हाला शेळ्यांच्या पिल्लांना किंवा कोकऱ्यांना म्हणजेच पाजण्या पिल्लांना पण तशा प्रकारे करावं लागतं. जसं की पंधरा दिवसापर्यंत नॉर्मल तुम्ही सिंपल दूध पाजू शकता. पंधरा दिवसाच्या पुढं जसं की एक नंबर क्वालिटीची खपरी पेंडा असते या, तर त्या खपरी पेंडीचा कोळ करू शकता. आता कोळ म्हणजे काय असते, तर तुम्ही जसं की एक लिटर दूध आहे धरून चाला, उदाहरणार्थ मी सांगतो बरं का, तुमच्याकडे ज्या प्रमाणात असेल त्या प्रमाणात तुम्ही करू शकता, बरोबर. तर एक लिटर दूध आहे तुमच्यापाशी, तर त्या दुधामध्ये तुम्ही खपरी पेंड आहे ती पासाभर तुम्ही भिजाय टाकू शकता, बरोबर. आणि त्या दुधामध्ये एक पासाभर पेंड भिजू भिजून झाल्यानंतर ते असं तुम्ही जसं की रबडी त्याची करू शकता, म्हणजे असं हलवून एकदम बारीक अशी रबडी करू शकता. आणि ती रबडी जी असते ती तुम्ही बाटलीमध्ये भरून त्या कोकऱ्यांना किंवा त्या शेळ्यांचे जी करडं असतात म्हणजे जी पाजणी पिल्लं असतात त्यांना तुम्ही हळूहळू हळूहळू पाजू शकता. आता एक असतं की त्या बाटलीच्या बुचनामधून कोळ डायरेक्ट त्या पिल्लांच्या पोटामध्ये जात नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्या बाटलीचं जे बुचान असते त्या बुचनाला थोडं होल मोठं करायचं आहे. मग तुम्ही थोडं नॉर्मल कट मारू कट करू करू शकता किंवा दाबनाने वगैरे बोळ जे आहे होल जे आहे ते मोठं करू शकता, बरोबर. आणि ती कोळ पाजल्यानंतर काय होतं की तब्येत एकदम घट्टमध्ये होत असते. आता तुम्हाला खपरी हलकी वापरायची नाही, चार पाच रुपयेकडे बघून तुम्ही खपरी बरेच लोक हलकी वापरतात. एक नंबर क्वालिटीची भारीतली खपरी वापरायची, जसं की पापडी, बरोबर. तुम्हाला जर एक बचकभर जर खपरी खाई दिली तर तुम्ही असं म्हणजे आवडीनं खाल्ली पाहिजे, बरोबर. तर अशा पद्धतीने म्हणजे खपरी खाणं म्हणजे वाईट नाही, खपरी ही चांगली असती, एकदम अशी मानवला मानवाला एकदम चांगली असते. आणि ती तुम्ही जर पाजण्या पिल्लांना दिली तर त्याचे रिझल्ट एकदम जबरदस्त असे दिसतात. आता एक सांगितलं तुम्हाला खपरी पेंडीचा. आता खपरी पेंडीशिवाय दुसरा आणखी तुम्ही काय करू शकता, तर दुसरा विषय म्हणजे एकच आहे की ती ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ तुम्ही नॉर्मल असं दुधामध्ये टाकून त्याचा असा नॉर्मल असं आपण बेसन वगैरे कसं करतो तर तशा पद्धतीने असा कोळ करून म्हणजे त्याचा असं एक प्रकारची रबडी करून तीही तुम्ही पिल्लांना पाजण्या देऊ शकता. आता एक होतं ह्यात तुम्हाला एक सांगतो, पाणी मात्र वापरू नका मित्रांनो. सुरूच्या कालावधीमध्ये जर तुम्ही पाणी वगैरे जर वापर केला, म्हणजे दूध कमी आहे म्हणून पाणी वगैरे जर वापर केलं तर तुमची जी पाजणी पिल्लं आहेत ती कुठं ना कुठं पोट सुटल किंवा ती पिल्लं असं उंचीला म्हणा किंवा लांबीला म्हणा किंवा त्याच्या तब्येती व्यवस्थितपणे बनणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ओरिजिनल दुधू, बरोबर. दुधात नॉर्मल पाणी असेल तर चालेल, पण जास्त प्रमाणात पाणी नाही पाहिजे, बरोबर. जसं की एक लिटर दूध आहे तर एक लिटर दुधामध्ये कुठं तर चहाचा एक कपभर पाणी साहजिक आहे, बरोबर. एक दीड लिटर दुधामध्ये एक चहाचा कप एक साहजिक आहे, पण तुम्ही जर जास्त पाणी ओतत असाल तर कुठं ना कुठं तुमचंच नॉर्मल नुकसान होत असतं. किंवा नुकसान होण्यासारखं म्हणजे काय असतं की तुम्हाला भविष्यात नुकसान दिसून येतं, पण त्याचे रिझल्ट चांगले दिसत नाहीत. त्या पाय पाणी वापरू नका, बरोबर. आता म्हशीचं वगैरे दूध असेल किंवा खिलार गाईचं वगैरे दूध असेल तर त्यामध्ये नॉर्मल तुम्ही पाणी वापरू शकता किंवा म्हणजे हाय असं कोरंही पाजू शकता, बरोबर. आता हे दोनच पीठं तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट देत असतात. आणि ह्यासोबतच तुम्ही पिल्लांना जसं की आपण बऱ्याच गो वेळा चर्चा करत असतोय की औषधाचा पण औषधावरती पण लक्ष दिलं पाहिजे तुम्ही. म्हणजे जसं की कॅल्शियम म्हणा किंवा वजन वाढीसाठी, हाडं मोठं होण्यासाठी किंवा भूक वाढण्यासाठी ह्या तुम्हाला व्यवस्थितपणे त्याचं एकवीस दिवसापर्यंत त्याचं व्यवस्थित संगोपन करायचं असते. आणि ही कोळ जे असतोय ना ही तुम्ही पुढं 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 जसं की वाढवू शकता, बरोबर. तीन महिन्यापर्यंत तुम्हाला म्हणजे जोपर्यंत विक्री करायचं आहे तोपर्यंत पिल्लांना तुम्ही हा खपरी पेंडाचा कोळ पाजू शकता. पाजलं म्हणजे तुमचं एकदम म्हणजे एक प्रकारचा खुराक असल्यासारखं आहे हे. आणि शिवायचं हे वजन वाढवण्यासाठी किंवा जसं की कंबर भरण्यासाठी वगैरे एकदम फायदेशीर ठरतं, बरोबर.
त्याशिवाय जर दुसरा एक पर्याय जर तुम्हाला सांगायचा झाला तर एका महिन्या ते सव्वा महिन्याच्या पुढची जर पिल्लं असतील तर त्याला तुम्ही आपलं संध्याकाळचं गहू भिजाय टाकायचं. म्हणजे जो खपली गहू असतो ना तो पाण्यामध्ये संध्याकाळचा भिजायला टाकायचा, गार पाण्यामध्ये बरं का. आणि सकाळच्याला काय करायचं की ती मिक्सरला पाणी आणि ते गहू डायरेक्ट मिक्सरला लावायचा आणि अशी निक एकदम अशी बारीक करून असं म्हणजे जसं की रबडीसारखं निक्कं असं बेसन कसं आपण कालवल्यानंतर असं पाण्यामध्ये बेसन जर कालवल्यावर कशी रबडी होते तर तशा पद्धतीने म्हणजे नॉर्मल सेत खडं राहिली नाही पाहिजे, म्हणजे खर राहिली नाही पाहिजे, बरोबर. ते गहू वगैरे मोठं नाही राहिलं पाहिजेत मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही बारीक ती गव्हाची जी हे आहे ती रबडी करून सहित तुम्ही पाजण्या पिल्लाला एका महिन्या ते सव्वा महिन्याच्या पुढं पाजू शकता. आता एक आहे तुम्हाला की शेळीची करडं वगैरे असतील तर त्यांना पचनक्रिया होणार नाही. जर तुमच्या मेंढ्यांची कोकरी असतील तर शक्यतो एका महिन्याच्या पुढं पचन क्रिया करतात, म्हणजे गव्हाचं पीठ जड असते अन्न आणि ते कुठं ना कुठं शेळीच्या पिल्लाला पचनक्रिया होत नाही. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की आधी सुरूच्या कालावधीमध्ये थोडं द्यायचं आहे आणि थोडं देऊन बघायचं आहे की त्याच्यावर त्या पिल्लाची काय म्हणजे प्रतिसाद राहतोय, म्हणजे पिल्लू व्यवस्थित खातंय, पाणी पितंय किंवा दूध पितंय, व्यवस्थित आहे का, रवत वगैरे करतंय का, उड्या मारतंय का, हिरमाललं तर नाही का, बसलं नाही का, ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला निगराणी ठेवायची असते. जसं की त्यानं संडास केली आहे का, लघवी केली आहे का, ह्या गोष्टी व्यवस्थितपणे, फुगलं तर नाही का, ह्याची व्यवस्थित खात्री करायची असते ह्या कालावधीत, बरोबर. हेही तुम्हाला म्हणजे आता बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो, बरेच लोकं म्हणतात हे कशाला करायचं ते कशाला करायचं, पण एक आहे दोन रुपये आपल्याला जास्त पाहिजेत किंवा तर त्या पिल्लं बी तशी लागतात. तुमचा मालच चांगल्या क्वालिटीचा नाही राहिला तर तुम्हाला पैसे समोरचा कसं देणार गिऱ्हाईक, असं पण होतं ना, बरोबर ना. आपला माल त्या क्वालिटीचा राहिला राहणार तर आपल्याला समोरून पण पैसे भेटून जातात. आणि मी स्वतः वैयक्तिक तुम्हाला सांगतो, या तीन प्रकारचं कोळ माझ्या फार्मवरती मी माझ्या शेडवरती करत असतो. या प्रत्येक गोष्ट, कारण का मी एकटा माणूस पडतो मित्रांनो, तुम्हाला मी सर्व गोष्टी दावू शकत नाही. आता एक काय आहे की मला बरेच लोक इंस्टाग्रामवरती भाऊ एस एम एस करत असतात आणि सांगा म्हणत असतात, आणि मी काय करतो की त्यांना एकट्याला सांगण्यापेक्षा तुम्हाला पण काही ना काही मदत होईल म्हणून मी रिकाम्या वेळेत तुम्हाला व्हिडिओ बनवून माहिती देत असतो या, बरोबर. आता ह्यातला तुम्ही कोणता पर्याय करता किंवा नवीन काही पर्याय करत असला तर तुम्हीही मला कमेंट करून सांगत जावा मित्रांनो. तुमचाही काही खुराक असेल किंवा तुमची काही माहिती असेल तर मी स्वतःही माझ्या शेडवरती वापरून त्याचे रिझल्ट कसे आहेत हेही बघीन, बरोबर. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.